मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं सत्यांच्या घरी पाडव्याची तयारी चालू असते, पण सत्या काय घरी नसतो. त्यामुळे मम्मी साहेब खूप टेन्शनमध्ये असतात. त्या बाहेर सत्याची वाट बघत बसलेले असतात. तेवढ्या तिथे मंजून त्या सत्याला घेऊन येतात आणि घेऊन आल्यावरती आता सत्याला ते सोडतात. तर आता मम्मी साहेब म्हणतात की अरे सत्या कुठं गेला होता तू? अरे किती वाट बघितली तुझी माहिती का? अरे कुठं होता तू? अरे सत्या, अरे आम्हाला खूप काळजी लागली होती, असं बोलतात. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की तुमच्या मुलालाच माहिती कुठं गेला होता तो, आणि हे बघ आता परत आम्हाला विचारल्याशिवाय घर सोडायचं नाही. तर सत्या काही न सांगता रूममध्ये निघून जातो. तर आता लगेच मंजू म्हणते की पडवळ तुम्ही जा आता पडवळ लवकर त्या सत्याच्या पाठीमागे आणि त्याच्यासोबत त्याची सिक्युरिटी म्हणून ते काळजी घ्या तुझी, जा लवकर. तर आता लगेच तो जायला लागतो. तर मम्मी साहेब म्हणतात काही गरज नाही, आम्ही आहोत ना. तर मग मग मंजू म्हणते की तुम्ही असून मग एक माणूस का अनोळखी घरात घुसला होता तेव्हा कुठं गेला होता तुम्ही? तर आता मम्मी साहेब आमच्या घरामध्ये माणूस घुसला होता. तर ते म्हणतात बलमा कधी घुसला होता, मला कसं माहीत झालं नाही? तर बलमा म्हणतो की अगं पोलीस आले होते त्यामुळे तुला नसेल माहिती झालं, असं म्हणतो. आणि आता पडवळ लगेच आता सत्याच्याकडे जातो. तर इकडं आता घरी मग जी अमृता आहे ती अमृता त्या तिच्या मिस्टरांना म्हणत असते की जाऊ किती वाजले अहो, संध्याकाळचे चार वाजलेत तरी तुम्ही अजून आंघोळ केली नाही, पाडवा आहे, चला ना माझं आवरलं आहे सगळं. तर तेवढ्यात ते मंजू येते आणि लगेच मंजू म्हणते काय झालं, आवरलं का पाडव्याचं? तर आता लगेच तो म्हणतो की हो मेवणीबाई आवरलंच आहे आमचं, तुमचं आवरलं का? तर ती म्हणते की हो आवरलं आहे ना माझं पण, चला पाडव्याची तयारी करूयात असं म्हणतात. आणि आता ते पाडव्याची तयारी करायला लागतात. मंजू पण तिथे आवरून पाडव्याची तयारी करत असते. तर आता इकडं सत्या आणि मम्मी साहेब आहेत ते आता जो सत्या आहे त्याला मंजूला जे काय घडलं ते सांगायला यायचं यायचं होतं तिथे. आणि सत्या तिथे येतो आणि सत्या आणि मम्मी साहेब आणि ते सगळेजण आलेले असतात. सत्या दरवाजात उभा असतो आणि म्हणतो की येऊ का आतमध्ये आई? तर आता लगेच मंजूची आई म्हणते की ओ या ना सत्यजित राव, तुम्ही बाहेर का थांबलाय? तर आता लगेच मंजू म्हणते की काही गरज नाही आई यांना घरात बोलवायची, बाहेरच थांबतो, अजिबात घरात यायचं नाही, तू गुंड आहे, आमच्या घरात अजिबात यायचं नाही, असं मंजू म्हणते. तर आता मम्मी साहेब म्हणतात की अरे सत्या, हिला काही नेबलेटला सांगायची गरज नाही आहे काय घडलं होतं खरं, अरे हिला काहीच सांगू नको तू, हे सगळं सांगणं आणि ते ऐकल हे असं कधी होऊच शकत नाही सत्या, तू तिला काहीच सांगू नको, असं त्या बोलतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.